रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय श्रीराम, जय गजानन महाराज.
तर आज तुमचा पूर्ण परिचय द्या.
मी बाळासाहेब शिवाजीराव पाटील, मुक्काम पोस्ट आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर, तर आष्टी हे गाव असं आहे की विदर्भातल्या बहुतेक येणाऱ्या ज्या पंढरपूरला जाणाऱ्या ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्या आष्टीवरून जातात.
आष्टीवरून जातात. बऱ्याच दिंड्यांचा आष्टीमध्ये मुक्काम असतो.
हा,
बऱ्याच दिंड्यांना दुपारचं भोजन मिळतं
तर त्यामध्ये आमची दिंडी संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव हा पालखी सोहळा दोन हजार तीन पासून निघाला. तो दोन हजार तीन पासून तुमच्याकडे भोजनाची व्यवस्था आमची आहे.
आहे.
जो सकाळचा ठेपा आहे जेवणाचा तो आहे. तर त्यामध्ये तुमच्याकडून आमच्या दिंडीची खूप चांगली व्यवस्था होते आणि त्यामध्ये विशेष म्हणजे इच्छा भोजन असते. अनिल पाटील आम्हाला फोन करतात की काय करू, आम्ही त्यांना सांगतो तुम्हाला जसं वाटतं तसं साधं करा, पण बहुतेक मिष्टान्नाशिवाय तुमची इथली पंगत होत नाही. तर मला एक विचारायचं आहे की वारकऱ्यांना जेव घालण्याची उत्कंठा तुमच्या मनामध्ये निर्माण कशामुळे झाली?
आम्ही वास्तविक पाहता पंढरपूरच्या शेजारचे रहिवासी आहोत.
हम्म.
पंढरपूर आम्हाला वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि आमच्या आजोबा पणजोबांपासून वारकरी हा आमचा घराणाच आहे.
हो. हम्म.
त्यामुळं वारकऱ्यांची सेवा करणे हे आमच्या धर्माचं ब्रीद आहे आणि आम्ही त्याचं पालन आजोबा पणजोबा वडील आम्ही असणारे चार भाऊ एकत्रित मिळून पालन करतो आणि जवळजवळ आमच्या गावामध्ये अशा पद्धतीनं वारकऱ्यांची सेवा करण्याचा पहिल्यापासून हा पायंडा आहे.
बरोबर आहे. आणि वैशिष्ट्य आहे ते असं की आता तुम्ही जी भाऊ आहात तिन्ही तुमचे मोठमोठे वाडे आहेत, तुम्ही या ठिकाणी वाडीत राहतात, फार मोठा परिसर आहे. संत गजानन महाराजांच्या पादुका ह्या ज्या पंढरपुरात जातात ह्या पादुका साधारण म्हणजे वारी काढायची, दिंडी काढायची म्हणून तयार केल्या आणि नंतर निघाल्या असं नाही. तर ह्या पादुका दिव्य आहेत, पादुका संजीवन आहेत, पादुका याला मूळ पादुका सुद्धा म्हणतात, कारण त्या योगी सम्राट संत गजानन महाराजांनी ह्यामशिकाजवळ त्या पाठवल्या आहेत. त्या पादुकांना महाराजांचा स्पर्श आहे, महाराज प्रत्यक्ष त्या पादुका रूपाने आहेत. अशा पादुका, दिव्य पादुका तुमच्या घरी येतात, परिवाराचं तुमचं सर्वांचं भाग्य आहे. तर त्या पादुकांकडे बघत असताना तुमच्या मनात काय भावना निर्माण होते?
आम्हाला गजानन महाराजांचं दर्शन त्या पादुकांच्या द्वारे होतं.
हम्म.
एवढंच नाही तर आम्हाला परिवाराला असं वाटतं, आता आज पादुका येऊन गेल्या म्हणजे आज तुमचं दर्शन झालं, आम्हाला हा क्षण पुन्हा कधी येतोय पुढच्या वर्षी त्याची वाट आम्ही बघत बसतो.
हम्म. हम्म.
ही उत्कंठा आमच्या मनामध्ये कायम असते की आता पुढच्या वर्ष कधी येतोय. तुम्ही जसजसे आषाढी जवळ येते तोच तसा आनंद द्विगुणित होतोच, पण पादुका गेल्यापासून पुन्हा पुन्हा पादुका कधी येतात याची ओढ मात्र आम्हाला कायम लागलेली असते. प्रत्यक्ष गजानन महाराजांचं दर्शन झाल्यासारखं वाटतं आणि गजानन महाराजांचं चरित्र हे ऐकलेलं आहे, सर्व त्या अनुभवण्याचा प्रयत्न करण्याचा आमचा परिवार सतत करतो आणि गजानन महाराजांचे आशीर्वाद मिळावे, गजानन महाराजांची जे काही कृपा आहे ते आपल्या परिवार व्हावी, गावावर व्हावी, ग्रामस्थांवर व्हावी, ही सदैव इच्छा मनामध्ये बाळगून आम्ही हे कृत्य करत आलेलो आहे. अन्नदान हा फक्त त्यामधला एक छोटासा भाग आहे, पण प्रत्यक्ष महाराजांचं दर्शन आणि महाराजांचं आगमन आमच्या घरी होतं आणि प्रत्यक्ष पांडुरंग त्यांच्या रूपाने आमच्या घरी प्रवेशतात, हा जो काय आनंद आमच्या परिवाराला मिळतो तो अन्य कशामध्ये आम्हाला मिळत नाही.
तो म्हणजे अन्नदान हा एक छोटासा भाग आहे, पण महाराजांच्या पादुका तुमच्या घरी येणे हे महाभाग आहे, महाभाग आहे.
हा हे भाग्य आहे, भाग्य आहे.
तर यांचा सुद्धा
पुष्पा बाळासाहेब पाटील.
बरं बरं. तर तुम्हाला सुद्धा या क्षणाची अपेक्षा आहे की पुन्हा पादुका आपल्याकडे केव्हा येतील. तर तुमचं खरोखर भाग्य आहे. तर तुमच्या मनामध्ये काही इच्छा अशा आकांक्षा निर्माण होत असतील किंवा तुमची महाराजांच्या कृपेनं ज्या कामना काही पूर्ण अनुभूती, तात्पर्य अनुभूती तुम्हाला काही आली असेल तर सांगू शकाल?
मी सौभाग्यवती रुपाली पृथ्वीराज पाटील, मुक्काम पोस्ट आष्टी.
हम्म.
हे तुमची दरवर्षी जी दिंडी येते आमच्या घरी, जी महाराज साक्षात महाराज आल्यासारखे, गजानन महाराज आल्यासारखे वाटतं आणि जो तो आनंद असतो तो शब्दात न सांगता येण्यासारखा असतो.
हम्म.
आणि ही अशीच म्हणजे अशी अपेक्षा आहे की हे भाग्य आम्हाला म्हणजे आजोबा पंजोबापासून जे मिळालं ते म्हणजे खूपच आम्ही नशीबवान आहोत की त्यांच्यामुळे म्हणजे आम्हाला हे तुमची सेवा करण्याची संधी मिळाली आणि अशीच संधी येत राहू, म्हणजे तुमची सेवा करायची.
हम्म. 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 तर शेगाव म्हणजे प्रथम स्थान आणि दुसरे स्थान म्हणजे स्थान म्हणजे मुंडगाव आहे. तर पृथ्वीराज पाटील मुंडगावला येऊन गेलेत, दर्शन करून गेलेत.
हा. हो.
खूप सुंदर मंदिर आहे आणि विश्वस्त ती व्यवस्था खूप सुंदर आहे आणि व्यवहार देखील तिथला अगदी पारदर्शक आहे. आमच्या विश्वस्तांच्या शुद्ध संकल्पनेतून ही वारी चालू आहे आणि वारीमधले वारकरी सुद्धा खूप म्हणजे शक्यतो सात्विक आहेत, सूचनेचं पालन करतात, व्यवस्थित आहेत. तर तुम्हाला निश्चित गजानन बाबा तुमच्यावर कृपा आहेच आणि आणखीनही पुढे कृपा करतील, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतील.
मी वंदना अभिजित पाटील, मुक्काम पोस्ट आष्टी.
हम्म. हम्म.
माझं माहेर तेर, तालुका धाराशिव, श्री संत गोरोबाकाका महाराजांच्या मातृभूमीतलं माझं माहेर आहे.
हा. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मला वारकरी संप्रदाय विठ्ठल ह्याच्याबद्दल भरपूर आदर आहे.
हम्म.
त्याच्यामुळे माझं भाग्य म्हणते की मी आष्टी गावात मला दिलं.
हो. हम्म, हम्म.
हं ही पुढच्या वर्षी गजानन महाराज कधी येतील आमच्या घरी याची आम्ही नक्कीच वाट बघतो.
हम्म. हो.
हं.
निश्चित.
साक्षात गजानन महाराज आल्यासारखं वाटलं सकाळी, कसला थकवा नाही, आम्ही एवढं काम करून काय नाही काय नाही.
हम्म, हम्म. हम्म. हे करताना खरं असं आहे की भाग गेला, शीण गेला, अवघा झाला आनंद.
तर जेव्हा संत घरी येतात तेव्हा भगवंताचं दर्शन होते, तेव्हा सगळा क्षीण भाग निघून जात असतो आणि आनंदच आनंद प्राप्त होत असतो. यावर्षी आमचा हा जो विषय आहे आनंद पायी वारीचा, आणि या माध्यमातून आपण हितगुज करतो आहोत. हितगुजाचं माध्यम एवढं आहे, या माध्यमातून तुमचे विचार, तुमच्या अंतःकरणातले जे भाव आहेत, हे भाव लाखो हजारो लोकांना म्हणजे कळावेत आणि तुमचे विचार, तुमच्या भावना याची याचा आधार घेऊन, प्रेरणा घेऊन त्यांचं जर काहीतरी भविष्य चांगलं व्हावं या उद्देशानं हे हितगुज करण्याचा एक मानस होता. मी संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव या दिंडीचा एक दिंडी प्रमुख. माझं नाव श्री गजानन महाराज हिरुळकर. यूट्यूब चॅनलला सुद्धा माझं श्री गजानन महाराज हिरुळकर या नावाने चॅनल आहे. हे चॅनल आपण म्हणजे उघडा आणि उघडल्यानंतर सबस्क्राईब करा. निश्चित या दिंडीच्या माध्यमातून ज्या काही हितगुज आहे, आनंद पायवारीच्या बद्दल ज्या काही मुलाखती आहेत त्या तुम्हाला निश्चित पाहायला मिळतील. तर पुन्हा तुम्हाला एकदा शुभेच्छा येतो. जय हरी, रामकृष्ण हरी, जय गजानन.
धन्यवाद.